C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
Chikhli शहरात दरोडेखोरांचा हैदोस. नवले यांच्या घरात घुसून दाम्पत्याला मारहाण. नवले दाम्पत्य खासगी रुग्णालयात भरती. Chikhli शहरातील गजानन नगर भागात दोन फेब्रुवारीच्या मध्यरात्री चोरट्यांनी धुमाकूळ घातला. माजी नगरसेवक दत्ता सुसर यांच्या घराजवळ असलेल्या नवले दाम्पत्याच्या घरात घुसून त्यांना मारहाण केली. याबाबत नवले यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चोरट्यांनी घरामागील बाजूस असलेला दरवाजा टॉमीने उचकून घरात प्रवेश केला व गजानन नवले त्यांच्या पत्नी यांच्या डोक्यात लोखंडी रॉडने मारहाण करून त्यांना जबर जखमी केले. यावेळी नवले यांनी आरडाओरड केली असता त्यांचे शेजारी राहणारे बंधू धावत आले. त्यामुळे चोरट्यांनी काढता पाय घेतला. मात्र या संपूर्ण प्रकारामध्ये नवले यांच्या पत्नीच्या डोक्यावर गंभीर दुखापत झाल्याने डोक्याला वीस ते बावीस टाके पडल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. तर नवले दाम्पत्यावर शहरातील डॉक्टर खंडागळे यांच्या खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकारामुळे गजानन नगर, पुंडलिक नगर भागामध्ये दहशत पसरली असून या चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
केशव सीताराम नवले, राहणार Chikhli, गजानन नगर. रात्री साधारणतः दीड वाजेपासून तर दोन वाजेच्या दरम्यानमध्ये आमच्या घराचा मागचा दरवाजा तोडून दोन इसम घरात आले. आमचे मोठे भाऊ आणि आमचे मोठे भाऊजाई गजानन सीताराम नवले आणि अलका सीताराम अलका गजानन नवले हे दोघं जण झोपले असताना त्यांनी चोरीच्या उद्देशाने आले आणि त्यांना एकदम मारझोड चालू केली. त्यांचा आरडाओरडा ऐकून मी अलीकडच्या रूममधून झोपलेलो होतो, तर मी त्यांचा आरडाओरडा ऐकून तिथं गेलो तर ते मला बघून त्यांनी ते प ते पळत सुटले तिकडं मा मागच्या घराच्या बाजूनं. त्या त्यामध्ये आमचे मोठे भाऊ गजानन सीताराम नवले व आमच्या मोठ्या वहिनी अलका गजानन नवले यांना त्यांनी दोघांनी मारझोड केली. मग त्यांच्यानंतर त्यांना आम्ही आपल्या खंडागळे साहेबाकडं दवाखान्यामध्ये नेलेले आहे. त्यांच्या आमच्या वहिनीच्या डोक्याला मार लागलेला आहे आणि आमच्या भावाच्या डोक्यालाही मार लागलेला आहे.
काल रात्री पावणे दोनच्या सुमारास माझ्या शेजारी आमचे मामे भाऊ पप्पू नवले गजाननभाऊ नवले आणि अलका नवले हे त्यांच्या राहत्या घरी झोपलेले होते. पाठीमागचा दरवाजा तोडून काही दरोडेखोर आत येऊन त्यांना गंभीररित्या रॉडने मारहाण केली. तेवढ्यात अलकाताईचा आवाज ऐकून आम्ही घरातून बाहेर पडलो व घरातून बाहेर पडताच आम्ही त्यांना बघितलं व त्यांचा पाठलाग केला, परंतु वायझडी धरणाच्या मार्गे ते पुंडलिकनगर या भागाकडे पळाले. त्यानंतर Chikhli पोलीस स्टेशनचे ठाणेदार संग्राम पाटील यांच्याशी संपर्क साधला व Chikhli विधानसभेचे आमदार shwetatai mahale Patil यांच्याशी सुद्धा संपर्क साधला. आदरणीय ताईंनी ठाणेदार साहेब यांच्याशी संपर्क साधून घटनास्थळी लगेच पोलीस स्टेशनची सर्व टीम घटनास्थळी दाखल झाली. ज्या पुंडलिकनगर भागात, गजाननगर भागात सी सी टी व्ही आहेत त्या ठिकाणी पाहणी चालू आहे.
साधारणतः दीड ते दोनच्या पिरियडमध्ये माझ्या घरात काही लोक घुसले आणि मी बेशुद्ध असल्यामुळे मला सांगता नाही, कारण की त्यांनी पहिला अटक माझ्यावरच केला. तर माझ्यावर अटक केला असल्यामुळे काय झालं, त्यांनी इथे डोक्याला मारलं, इ- इथे आणि इथे दोन ठिकाणी. ते मी बेशुद्धच होतो, तर त्याच्यामुळं ते किती होते काय होते ते डि डिटेलमध्ये सांगता येणार नाही.
समजा हे दोनच्या दरम्यान झालं. दोन चोर होते चोर. हा, दोघ जण दिसले, अजून होती म्हणतात बाहेर, पण मला दोघं दिसले. पिवळी जर्सी घालेली होती, पॅन्ट घालेली होती, काही तोंडाला बांधेल नाही काही नाही. आणि त्याने ना डोक्यात मारलं, डोक्यात मारलं तशी आरडले मी, मग मागून हातावर मारलं, आरडले तर आमचा देर पळत आला, पळत आला तसे त्याला खुर्ची मारली. धरल्या जात होता तो, पण मग ते मग रक्त पाहून मला धरलं त्याने. मग काय नाही, आम्हाला समजा दोघायला येल बेसूत केलं. हो.
आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या दीड ते दोन वाजण्याच्या सुमारास Chikhli शहरातील गजानन नगर या भागातील गजानन सीताराम नवले यांच्या घरा वायजडी धरणाला लागून साईडला घर आहे, त्या घराच्या पाठीमागील दरवाजाने दोन अज्ञात इसम आतमध्ये घराचा कोयंडा तोडून आतमध्ये प्रवेश करून केला आणि ते प्रवेश करून घरामध्ये गजानन नवले हे त्यांची पत्नी अलका यांच्यासोबत तिथं झोपलेले असताना अचानकपणे आतमध्ये आल्यानंतर त्या अलका यांना यांच्या डोक्यामध्ये लोखंडी जड वस्तू मारली आणि त्यांना जखमी केलं. त्याचप्रमाणे त्या शेजारी गजानन नवले हे झोपलेले होते, त्यांना देखील मारहाण केली. त्याच्यामध्ये ते दहा ते पंधरा मिनिटं बेशुद्ध अवस्थेत गेले. बाजूच्याच खोलीमध्ये त्यांचे भाऊ केशव नवले व त्यांची पत्नी हे झोपलेले होते. त्यांनी यांचा आरडाओरडा ऐकून बाजूच्या खोलीतून यांच्या खोलीत प्रवेश केला. ते पाहून दोन्ही जे अज्ञात आरोपी होते हे पळून गेले. त्यांचा प्रयत्न पळण्याचा प्रयत्न कर झाला त्यावेळेस केशव नवले यांनी त्यांचा पाठीमागून पाठलाग केला. त्या पाठलागामध्ये दोन्ही आरोपी हे पळून जाण्यामध्ये यशस्वी झाले. सदरची घटना ही रात्री दीड ते दोन वाजेच्या सुमाराची आहे. त्याच्यामध्ये अलका नवले आणि गजानन नवले हे जखमी झाले. ते सध्या डॉक्टर खंडागळे यांच्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार चालू आहे. पोलिसांनी त्यानंतर घटनेचा बाबत तपास केला तर दोन आरोपी हे सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसून येत आहेत. संबंधित सर्व घटनेची सविस्तर चौकशी करून फिर्यादी केशव नवले यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस चालू आहे. Chikhli पोलिसांची डिटेक्शन टीम आणि आम्ही स्वतः आरोपीचा शोध घेण्याच्या प्रयत्नात आहोत. प्राथमिकदृष्ट्या काही आरोपी आम्हाला सी सी टी व्हीत दिसून येत असल्याने लवकरच आरोपींपर्यंत आम्ही पोहोचू अशी आम्हाला दाट शक्यता आहे, आम्हाला विश्वास आहे. मी या माध्यमातून जनतेला हे देखील सांगू इच्छितो की जे पाठीमागील दरवाजे आहेत किंवा जे पुढील दरवाजे, पाठीमागील दरवाजे, खिडक्या ह्या भक्कम करून घेणं आवश्यक आहे. सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून पोलीस त्यांना अटक करून निश्चितच या गुन्ह्यामध्ये गुन्हा उघडकीस आण-, आणण्याचा आटोकाट प्रयत्न तर करीत आहेतच, परंतु त्याच परीने त्याच पद्धतीने इसमांनी स-, संबंधित ठिकाणी सी सी टी व्ही लावणे तसेच दरवाजे kadekot हे पक्के करून घेणे आवश्यक आहे. गुन्ह्याचा पुढील तपास आमचे detection officer P S I Chavan साहेब हे करीत आहेत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.